गुरं चारा आलतो आणि एक इन्सिडेंट दाखवतो तुम्हाला, शॉकिंग इन्सिडेंट. म्हणजे शेतामध्ये आमच्या गुरं चारा आलतो आणि हे बघा काय झालं गाईस. आपला राष्ट्रीय पक्षी, त्याचे हाल बघा गाईस. या खांब्याला शॉक लागून याची डेथ झालेली आहे. हे बघा किती वाईट झालं गाईस. पूर्ण सगळा म्हणजे शॉक लागून मेलेला आहे हा मोर. कदाचित पायाला शॉक लागलेला असावे. हे बघा तुम्हाला जवळून दाखवतो मी. याच्यावरती हे तुर्रे बघूनच मी कन्फर्म केलं की हा मोर असेल, कारण की याच्या म्हणजे पाठीवरती एक पण मोर पीस नाही आहे. कदाचित हा म्हणजे याला मोर पंख नाहीत असं मला वाटते. हे बघा गाईस, इकडं बघून असं वाटते लांडोरच आहे की काय, पण हा मोर आहे. इकडं बघा समोर, खूप वाईट झालं गाईस. हे बघा पंख पण नव्हते फुटले हो अजून, खूप लहान होता बिचारा, पण एवढ्या लहानपणीच मेला यार. पण साईजनं बघा ना किती मोठा आहे गाईस हा मोर. म्हणजे काय सांगतात नाही भाई, काय होतं, आपला राष्ट्रीय पक्षी आहे यार, आणि असं झालेलं आहे. खूप कडक डग झाला आहे. हे बघा चोच याची कशी झालेली आहे. डोळे वगैरे चक कोमात गेलेले आहेत आणि पंख बघा, मान कडक डग झाली. तुर्रे फक्त याचे शाबूत आहेत पंखावरचे, आपल्या डोक्यावरचे, बाकी सर्व जे आहे ना ते असं कडक डग झाला आहे मोर हा. हे बघा पाया पण बाकीचे कडक डग झालेत, पायाला शॉक लागला आहे असं वाटते मला. काही pray for this mor, rest in peace. तर देवा हाल नको रे करू असे पक्षाचे. गुरं चारा आलो तुम्ही एकदम असं इकून असं येत होतो मी, तर लक्ष गेलं, कारण काल तर मी इथं नव्हतोच. आपल्या काल मी इथंच होतो, सॉरी काल मी इथंच होतो, याच ग्राउंडवरती गुरं चारले. तर काल हा मोर काय नव्हता, पण आज इथं पाणी प्यायला जात होतो मी, इथं झाडाखाली पाणी प्यायला जात होतो, तर मला दिसला या खांब्याला वरती चिपकून मेला असावा. तिथं त्या पलीकडे ते पळस आहे ना, त्या पळसाच्या पलीकडे त्याचं घर होतं. मी तिच्या आधी तिथं बघितला होता तो. तर गुरं चारा मी इथं येत असतो कधी मधी, तर त्या पळसाच्या पलीकडून होतं त्याचं घर होतं. काय यार, जाऊ दे आता. खूप माशा लागत आहेत मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. हे बघा याच्या डोक्यावरती बघू शकता तुम्ही, छोटे छोटे तुर्रे आहेत. खूप वास सुटला आहे, म्हणजे मी इथं अक्षरशः थांबवू शकत नाही आहे, खूप वास सुटलेला आहे गाईज याचा. बट बघा गाईज किती मोठा मोर होता. त्याचे पाय बघा कसे असतात गाईज.
मला वाटते पायाला शॉक लागलेला असावा कदाचित. बघायला तर तशी लांडोर वाटत आहे ही हिच्यावरून, पण वरतून तुरा आहे ना, त्या तुऱ्यावर मोरपंख असल्याचा निशाणी आहे, त्यामुळे तो मोरच आहे. तर guys please save birds, save trees, एवढंच म्हणेन मी. हे बघा मित्रांनो, म्हणजे किती भारी पख होते यार, नव्हता मराय पाहिजे. हे बघा कडक डग झाले त्याचे पाया वगैरे सगळे. आणि मला खरंच गाईज खूप वाईट वाटत आहे या मोराविषयी, म्हणजे या मोराचं या खांब्यामुळं हा हादसा झालेला आहे. तर असं खूप म्हणजे नेटवर्क आहे या खांब्यांचं आमच्या गावामध्ये सबस्टेशन असल्यामुळं, त्यामुळं असे खूप हादसे वानेर वगैरे खूप मरतात आमच्या गावात. तर RIP एवढंच बोलू शकतो, रेस्ट इन पीस. तर भाई अजून तर काही करू शकत नाही आपण, तर जाऊ द्या, भेटतो नवीन ब्लॉगमध्ये.